मेदुवडा म्हटलं की मेदुवड्याचं बॅटर फेटण्यापासून ते मेदुवड्याचा शेप करून तो तेलामध्ये सोडण्यापर्यंत, त्याचबरोबर मेदुवडा जर तेलामध्ये टाकल्यानंतर फुटत असेल किंवा मेदुवडा तेलात सोडल्यानंतर त्याचा शेपच बदलत असेल तर अशा काही अडचणीमुळे आपण मेदुवडा करायचाच टाळतो. त्यामुळे आज या रेसिपीमध्ये अशा काही महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला नव्यानेच शिकायला मिळणार आहे, जेणेकरून तुमचा मेदुवडा देखील पहिल्याच प्रयत्नामध्ये तयार होणार आहे आणि इथून पुढे तुम्हाला मेदुवडा करणं खूप सोपं असं वाटणार आहे. त्यामुळे या रेसिपीमध्ये अगदी शेवटपर्यंत खूप साऱ्या टिप्स मी सांगत राहणार आहे, जेणेकरून तुमचा मेदुवडा असा तयार होईल. त्यासाठी recipe कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचा परफेक्ट मेदुवडा, बाहेरून क्रिस्पी आतून जाळीदार आणि टम्म फुगलेला मेदुवडा तयार करायला शिका. चला तर साध्या सोप्या पद्धतीने मेदुवडा आणि sambhar कसा तयार करायचं ते पाहूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण साऊथ इंडियनची स्पेशल recipe म्हणजे मेदुवडा आणि sambhar कसं तयार करायचं ते पाहत आहोत. त्यासाठी अगदी लहान साईजची एक वाटी एवढी मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. मूग डाळीऐवजी तुम्हाला जर तुरीची डाळ वापरायची असेल तरीही वापरू शकता. त्यानंतर कुकरमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली डाळ आपण एका कुकरच्या पॅनमध्ये टाकणार आहोत. यामध्ये एक लहान साईजचा कांदा घेतलेला आहे, तो स्लाइस करून स्वच्छ धुवून घेतला, टोमॅटो टाकला. त्यानंतर आपण 2 बेडगी मिरची यामध्ये टाकलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, अगदी 1 ग्लास एवढं पाणी टाकलं. कुकरला झाकण लावायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या करून अगदी डाळ मऊसूत शिजेपर्यंत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. sambhar करण्यासाठी या ठिकाणी लाल मिर्च पावडर, हळद घेतलेली आहे. त्यानंतर कस्तुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा, परंतु अशा पद्धतीने मी छान असा चिरून घेतलेला आहे. त्याच्या स्लाइस ज्या आहे त्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहे. त्यानंतर हिंग घेतलेला आहे, sambhar मसाला, चिंच आणि गुळाचा कोळ घेतलेला आहे, अद्रक लसूण आणि ओलं खोबरं याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. या ठिकाणी खोबरं घेताना ओलंच खोबरं घ्या, छान असं गोड असलेलं खोबरं मी या ठिकाणी घेतलं होतं. 1 चमचा मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर आपण 1 चमचा जिरं घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या. या ठिकाणी डाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्यामधील ज्या लाल मिरच्या होत्या त्या काढून घेणार आहोत आणि या बेडगी मिरचीची आपण छान अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पेस्ट करून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाणी टाकणार आहोत जेणेकरून छान अशी पेस्ट आपली याची तयार होईल. त्यानंतर डाळ आपल्याला छान अशी हटवून घ्यायची आहे, छान अशी त्याची पेस्ट करून घ्यायची. हे पहा, छान अशी डाळ आपण हटवून घेतलेली आहे. त्याचबरोबर बेडगी मिरचीची छान अशी आपण पेस्ट करून घेतलेली आहे, जेणेकरून सांबारला छान असा रंग यावा यासाठी मी या ठिकाणी बेडगी मिरची वापरलेली आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी टाकायची.
मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर जो कांदा घेतलेला होता तो टाकलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये ओलं खोबरं, अद्रक लसूणची जी पेस्ट करून घेतलेली होती ती यामध्ये ॲड केलेली आहे. आता सर्व जिन्नस आपण तेलामध्ये अगदी छान अशा 4 ते 5 मिनिटं परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण लगेचच 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा हिंग टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घ्यायच्या. आता या ठिकाणी मी तेलाचा वापर थोडासा कमी प्रमाणात केलेला आहे. तुम्हाला जर जास्त वापरायचं असेल तर वापरू शकता. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहे. त्याचबरोबर आपण जी बेडगी मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती ती टाकलेली. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर आपण जी हटवून घेतलेली जी डाळ होती हटवून घेतलेली ती यामध्ये ॲड केलेली आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाणी यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला ही डाळ किती घट्ट किंवा पातळ करायची त्या अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. परंतु शेवग्याच्या शेंगा आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायच्या आहे, त्यामुळे थोडंसं पाणी आणि जास्तीचं टाका. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. साधारणतः 1 ते 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे.
त्यानंतर 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. हातावर छान अशी क्रश करायची आणि ती यामध्ये ॲड करायची, जेणेकरून सांबारला अतिशय छान अशी चव येते. त्याचबरोबर चिंच आणि गूळ या ठिकाणी मी 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवला होता. त्यानंतर मिक्सरमध्ये छान असा वाटून घेतलेला आहे. हा चिंच गुळाचा गूळ साधारणतः 2 ते 2.5 चमचे यामध्ये ॲड केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि सांबारमधील ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या शिजेपर्यंत आपण हे sambhar 15 ते 20 मिनिटासाठी लो फ्लेमवर ठेवणार आहोत. अगदी शेवग्याच्या शेंगा दाबून पाहिल्यानंतर सॉफ्ट झाल्या की आपलं शेंगा छान अशा शिजल्या समजाव्या, त्याचबरोबर sambhar देखील तयार झालं असं समजावं. आता यामध्ये आपण चमचा ठेवणार आहोत, वरून झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटं लो फ्लेमवर अगदी छान अशा या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा sambhar मसाला ॲड केलेला आहे. sambhar छान असं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं. या ठिकाणी sambhar तयार झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण मेदूवडे कसे तयार करायचे ते पाहणार. या ठिकाणी उडीद डाळ घेतलेली होती. उडीद डाळ छान अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभरासाठी भिजत ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी 1 वाटी एवढी उडीद डाळ या ठिकाणी मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. सकाळ झालेली आहे. सकाळी त्यामधील जे पाणी होतं ते सर्व काढून घेतलेलं आहे आणि आपण ही उडीद डाळ जी आहे ती तुम्हाला रात्रभरासाठीच भिजत ठेवायची आहे. तुम्ही जर संध्याकाळी हे मेदूवडे करणार असाल तर तुम्हाला उडीद डाळ सकाळीच भिजत घालून ठेवायची आहे. या ठिकाणी मेदूवडे जर तुम्हाला परफेक्टच बनवायचे असतील तर उडीद डाळ तुम्हाला साधारणतः 10 ते 12 तासासाठी भिजत ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामधील जे सर्व पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं.
छान असं चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर पाण्याचा थेंबही वापर न करता अशा पद्धतीने डाळ मी 2 ते 3 बॅचेसमध्ये दळून घेत आहे. अगदी मिक्सर चालू बंद करत छान अशी 10 मिनिटांमध्ये एक आपलं मिक्सरचं भांडं दळून होतं. जेवढी जास्त दळून घेता येईल तेवढी दळून घ्या आणि पाण्याचा वापर न करताही दळून घ्या. मी या ठिकाणी वारंवार तुम्हाला सजेस्ट करत आहे की या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी पाण्याचा वापर न करता ही डाळ जेवढी जास्त दळून घेता येईल दळून घ्या. अगदी जास्त एकाच वेळेस जास्त घेऊ नका, थोडी थोडी डाळ करून आणि मिक्सर चालू बंद करत ही डाळ दळून घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ दळून घेतली तरच तुमचे मेदूवडे देखील माझ्या पद्धतीने तसे तयार होणार आहे. यामध्ये 1 चमचा जिरं टाकलं, 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे मेदूवड्यासाठीचं बॅटर कशा पद्धतीने फेटायचं. मेदूवड्यासाठीचं बॅटर तुम्हाला एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे आणि साधारणतः 30 मिनिटं, 25 ते 30 मिनिटं तुम्हाला हे बॅटर फेटत राहायचं. सुरुवातीला तुम्हाला ते हाताला थोडंसं जड जातं, फेटता येत नाही, परंतु जसं जसं आपण हे फेटत जाऊ तसं तसं ते हलकं होत चालतं आणि बॅटर्स नंतर तुम्हाला ते फेटणं सोपं जातं. आता तुम्ही पाहू शकाल 25 ते 30 मिनिटानंतर छान असं हलकं होत आलेलं आहे आणि अगदी पटपट असं फेटले जाते. सुरुवातीला थोडंसं जड जातं, परंतु तुम्हाला जर कोणताही पदार्थ अगदी परफेक्टच तयार करायचा असेल तर त्यासाठी थोडेसे कष्ट घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर थोडासा जास्त वेळ देणं देखील गरजेचं आहे. अगदी घाई न करता छान असं हे बॅटर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही वाटीमध्ये पाणी घेता त्यामध्ये हे बॅटर टाकता तेव्हा ते तळाला न बसता वरती येतं. अशा वेळी तुमचं मेदूवड्यासाठीचं बॅटर तयार झालेलं आहे असं समजावं. या ठिकाणी मी गॅसवर कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. बॅटर छान असं तयार झाल्यानंतर तळ हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने छान असा अगोदर आपल्याला गोल त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. अगदी छान असा शेप द्यायचा. त्यानंतर आपण बोटाला पाणी लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने छान असा मेदूवड्याचा शेप देऊन घ्यायचा. अगदी परफेक्ट असा आपला हा मेदूवडा तयारचा शेप तयार झालेला आहे. अशा पद्धतीने अलगद असा तेलामध्ये सोडून द्यायचा. आता मेदूवड्यासाठीचं तेल कशा पद्धतीचं असावं तर अगदी मध्यम आचेवर आणि मध्यम असं टेम्परेचरवर हे तेल तापलेलं असावं. जास्तही कडकडीत तेल तापू नका. मेदूवडा सोडताना तुम्हाला तेल हे मध्यमच तापलेलं असायला हवं, जेणेकरून ते मेदूवडा सोडताना तेल उडत नाही. त्याचबरोबर अशा पद्धतीने छान असा शेप देऊन घ्यायचा. तुम्ही हवं तर 5 ते 6 मेदूवडे एकाच वेळेस तयार करून ठेवा. अगदी घट्टसर पीठ असल्यामुळे मेदूवडा शेप पटकन देता येतो. त्याचबरोबर तो तेलामध्ये सोडल्यानंतर त्याचा शेप आहे तसाच राहतो, शेप बदलत नाही. त्यानंतर सर्व मेदूवडे तेलामध्ये सोडल्यानंतर मध्यम ते हाय आचेवर तुम्हाला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे. फक्त सर्व मेदूवडे सोडेपर्यंत तुम्हाला गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गॅसचा थोडासा मोठ्या आचेवर आणि मध्यम ते मोठ्या आचेवर तुम्हाला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे, तरच तुमचा मेदूवडा छान असा फुलतो. त्याचबरोबर मेदूवडा तळताना तेल थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरा. जर तुम्ही थोडंसंच क्वांटिटीमध्ये वापरलं तर मेदूवडे अगदी थोडे थोडे करून तेलामध्ये तळून घ्या, जेणेकरून मेदूवडा तळण्यासाठी थोडीशी जागा जास्त मिळेल. त्याचबरोबर मेदूवडा तेलामध्ये व्यवस्थित असा फुगेल. जेवढं तुम्ही बॅटर जास्त फेटलेलं असेल तेवढा तुमचा मेदूवडा बाहेरून क्रिस्पी, आतून जाळीदार आणि तेवढाच तुमचा टम्म फुगलेला देखील असणार आहे. हे पहा, तुम्ही मेदूवड्याचा शेप पाहू शकता, अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. तेवढाच बाहेरून क्रिस्पी झालेला आहे तर आतून जाळीदार झालेला आहे. मेदूवडा तळताना जास्त घाई देखील करू नका, जेणेकरून मेदूवडा आतून कच्चा राहील. यासाठी मध्यम ते मोठ्या आचेवर तुम्हाला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित असा तळला जाईल. हे पहा, अगदी छान असा एकसारख्या रंगावर आणि एकसारख्या आकाराचे आपले मेदूवडे बनवून तयार झाले. मेदूवडा तेलामध्ये सोडण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहे, परंतु मला ही पद्धत खूप सोपी वाटते, तेवढी छान अशी आणि अगदी झटपट मेदूवडा तुम्हाला तेलामध्ये सोडता यावा यासाठीची वाटते. त्यामुळे मी अशा पद्धतीने मेदूवडा तुम्हाला तेलामध्ये सोडून दाखवले. या अगोदर फक्त मेदूवडा अगदी खूप साऱ्या टिप्स आहेत साऊथ इंडियन पद्धतीने कसा तयार करायचा याची recipe मी देखील यूट्यूबवर शेअर केली होती. त्या रेसिपीमध्ये मेदूवडा अगदी वेगवेगळ्या पद्धतीने तेलामध्ये कसा सोडायचा हे मी तुम्हाला त्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. ती रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. यासोबत आपण हे गरमागरम sambhar देखील सर्व करत आहोत. recipe तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर या रेसिपीच्या खाली जे कविताज किचन नाव आहे त्यासोबत जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या खूप साऱ्या टिप्स सहित रेसिपीज पाहायला विसरू नका. त्याचबरोबर recipe आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. recipe कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.